नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपल्याकडे धुळ्यामधील नकाने रोड व शाही दर्शन कॉलनीतली का महिला आपल्या सोबत आहे. तुम्ही बघू शकता, गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून या महिला त्या ठिकाणी राहतात, परंतु अत्यंत महानगरपालिकेचा निष्काळजीपणा या ठिकाणी करण्यात आलाय. नगरसेवक देखील यांच्याकडे लक्ष देत नाही. आज मोठ्या संख्येने महिला, आता श्रावण महिना चालू आहे, मुलांच्या शाळेचा प्रश्न आहे, तरी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ऍक्सिडेंट वगैरे असे होतात, रस्त्याची दुरवस्था झाली. त्या संदर्भामध्ये आज हे या ठिकाणी कशासाठी आले आपण हे जाणून घेऊया. आपण काही महिला त्यांना प्रश्न विचारू. ताई, आपण कुठल्या वार्डामधून आले?
आम्ही सहा नंबर सहा क्रमांकाच्या वार्डातून आलो.
तुमच्या कुठल्या समस्या आहेत?
रस्त्यांच्या, नाल्यांच्या, रस्त्यांच्या समस्या आहेत.
बरोबर. किती वर्षापासून तुम्ही त्या ठिकाणी राहता?
वीस वर्षांपासून आम्ही तिथे राहत असून सुद्धा बेसिक गरजा सुद्धा आमच्या पूर्ण होत नाही. रोड सारख्या ज्या जीवन आवश्यक आहेत एखाद्या माणसाला पूर्ण होत नाहीये, त्या सुद्धा पूर्ण होत नाही.
त्या
खूपच वाईट परिस्थितीत आम्ही तिथे राहतोय. त्यांनी प्रत्यक्ष स्वतः येऊन बघावं. आम्ही निवेदनं दिली, मोर्चे केले, कोणीही आमच्याकडे लक्ष देत नाहीये. आणि ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांचे इतक्या वेळेस ऍक्सिडेंट झाले, अपघात झाले, लागलाय त्यांना बऱ्याच वेळेस. मग आम्ही काय करायचं, कोणाच्या तोंडाकडे बघायचं? जर आमचे विचार जे आहे, आम्ही ज्यांना निवडून दिलं ते बघत नाहीये, तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघायचं? माणूस म्हणून जगू द्या बुवा आम्हाला, तेवढं बेसिक रस्ता तरी करा बुवा, एवढंच म्हणणं आहे.
हे जे तेरा गावं ज्या ठिकाणी समावेश झाले त्याच्यापैकी हा इलाका आहे का? तेरा गावापासून दूर आहे का? ते तुमची कॉलनी कुठल्या कुठल्या भागाला येते ती कॉलनी?
नकाने रोड, नकाने रोड.
नकाने
हो, जरा एकता नगर जरा खाली शेजारी आपण जर पडलो याला जबाबदार कोण?
नाही नाही, हे कॉलनी कुठे आली? कुठे आली?
नकाने रोड, एकता नगर. नगर
त्या ठिकाणी आले. आपल्या सोबत काही ज्येष्ठ देखील नागरिक आहे. दादा, आपण त्या ठिकाणी किती वर्षापासून राहता?
आम्ही पंचवीस ते तीस वर्षापासून राहतोय, पण नाल्या बी नाही आणि रोडही नाही, काहीच सुविधा नाही आणि लाईट सुद्धा नाही आमच्या कॉलनीमध्ये. लाईट सुद्धा बंद पडलेले आहे. त्याबद्दल आम्ही नगरसेवक येतात, मतदान घेऊन जातात, आमदार येतो मतदान घेऊन जातो, खासदार येतो मतदान घेऊन जातो, पण कोणीच लक्ष देत नाही. फक्त घरपट्ट्या आणि पाणीपट्टीचे लेट केली पाणीपट्टी तर लगेच दंड करतात, घरपट्टीला बी दंड करतात.
महानगर यांचं असं म्हणणं आहे, महानगरपालिका असेल ते घरपट्टी असेल, नळपट्टी असेल, त्याला देखील दंड आकारतात. आपण काही आणखी एक प्रश्न आहे, त्या ठिकाणी पथदिवे वगैरे आहेत का?
नाही, एक चालू आहे तर पाच सहा बंद असतील असे आहेत.
पथदिवे.
हा, आणि गटारी तर नाहीच आहे, परत डबके साचलेले, लहान मुलांना घेऊन जाणं म्हणजे समस्याच नाही देते.
वायरीवर मोठे मोठे झाड आहेत, लिंबाचे झाड आहेत, जर या
तुम्ही त्या ठिकाणी महानगरपालिकेचे असेल, आमदार असेल, खासदार असेल, सुभाष भामरे सारखे जे खासदार वगैरे झाले, त्यांना तुम्ही निवेदन दिले का? याच्या अगोदर तुम्ही कोणाला निवेदन?
आम्ही श्रीकृष्ण नगर सेवा आहेत, गट नंबर एकशे दहा एक दोन. त्या ठिकाणी असे रस्ते आहेत की कळत नाही आम्हाला की हा नाला आहे की
नाही, नाही, तुम्ही माझा प्रश्न आहे, तुम्ही आतापर्यंत आमदार खासदारांना निवेदन दिले का?
अ, दिलेलं आहे निवेदन.
मग काय त्यांनी काय
नगरसेवकांना काहीच नाही. भेट- भेटतो, येतो, पाहतो.
कोण आहे नगरसेवक त्या भागाचा कोण आहे?
कुठलेच नाही. अ, नकाण्याचे आहेत, निशा पाटील.
कोण? निशा पाटील. त्या ठिकाणचे निशा पाटील हे नगरसेवक. आता तुमची मूळ मागणी काय?
आमचे रस्ते व्यवस्थित करून द्यायचे, खूप त्रास होतोय येणाऱ्या जाणाऱ्यांना.
तुम्ही या ठिकाणी कशासाठी आले?
रस्ते प्रथम आम्हाला रस्ते हवे.
नाही नाही तुम्ही या ठिकाणी कशासाठी आले?
रस्त्यांसाठी जे खूप खराब परिस्थितीमध्ये जे रस्ते आहेत ते नीट करून नवीन रस्ते करून द्या.
खूप मोठे मोठे झाले.
तुम्ही तुम्ही बघू शकता या ठिकाणी शाही दर्शन कॉलनी असेल व इतर अ, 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 या ठिकाणचे जे अ, नकाण्या रोडावरील परिसरामध्ये अनेक कॉलनी असतील, हे नळपट्टी भरतात, घरपट्टी भरतात व त्या ठिकाणी पथदिव्याची देखील सुविधा नाहीये. या ठिकाणी ज्यावेळेस अ, एखादी येण्या जे होत असेल त्या ठिकाणी जे बगीचा वगैरे असेल त्या ठिकाणचा जो भाव आहे त्याचं कर महसूल हा मोठ्या प्रमाणामध्ये हे नागरिक त्या ठिकाणी अ, महानगरपालिका त्यांचा कर यांच्या माध्यमातून वसूल करतात. मग महा महानगरपालिकेने त्यांना ती सुविधा दिली पाहिजे. नगरसेवक असतील व तिथले आमदार आ- आपले आमदार असतील, खासदार असतील, हे देखील या लोकांनी देखील या लोकांकडे लक्ष दिलं पाहिजे. त्या ठिकाणी लहान लहान बालक असतात आणि आता पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये एखाद्याचा जर जीव गेला तर याला जबाबदार कोण असेल? यांच्या माध्यमातून लवकरात लवकर प्रशासनाने व महानगरपालिकाने यांच्यावर ज्या भागामध्ये जर आता ते रस्ते जर झाले नाही तर पूर्ण महिला तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचे या ठिकाणी त्यांचं आज या ठिकाणी आक्रमक अ, भूमिका या ठिकाणी दे- अ, बघण्यात आली आहे आणि आयुक्त साहेबांना देखील यांनी या वेळेस या ठिकाणी निवेदन दिलं. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जॉनी पवार, D चोवीस तास पूर्ण चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.